Ambernath Shiv Sena शहर शाखेत आषाढी एकादशीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील भजनी मंडळी विठ्ठलनामाचा गजर करत उपस्थित शिवसेना शहर शाखेचा परिसर विठ्ठलमय करून टाकला होता. शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विठ्ठल प्रतिमेची पूजा आरती करून यावेळी उपस्थित भाविकांना प्रसाद आणि तुळशीच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. तसंच पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी आंबा, अशोक, वड, पिंपळ यासारख्या देखील वृक्षांचं वाटप नागरिकांना करण्यात आलं. यावेळी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस समारोह देखील पार पडला. शहरप्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्या हस्ते उपस्थित विजेत्या स्पर्धकांना विठ्ठल मूर्ती भेट देण्यात आली. यावेळी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना नाव न घेता कुंभकर्णाची उपमा देत रखडलेल्या विकास कामाबाबत टोला लगावला, तर शिवसैनिकांचं वाळेकर यांनी कौतुक केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष विजय तात्या पवार, माजी नगरसेवक राजू शिर्के, पद्माकर दिघे, सचिन गुडेकर, शहर प्रमुख बाळा मालुसरे, प्रकाश डावरे, महिला शहर संघटक नीता परदेशी, चंदा गान, सुप्रिया मालुसरे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिवसैनिक नेहमीच ज्या ज्या नागरिकांच्या समस्या असतात नागरिकांसाठी कुठेही नतमस्तक व्हायला तयार असतो. हा विठुराया या महाराष्ट्राचे एक दैवत आहे. अनेक भावकरी, टाळकरी, आमचे वारकरी ज्याच्या पुढे नतमस्तक होतात त्यांची सेवा आम्हा शिवसैनिकांना करायला मिळते. आणि त्या आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन नतमस्तक झालेलो आहोत. आम्हा शिवसैनिकांना हा पांडुरंग एवढा बळ देवो की आम्ही Ambernathच्या सगळ्या समस्या, Ambernathकरांचे प्रश्न, Ambernathकरांची सेवा करण्याची ताकद आम्हाला मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना, पांडुरंगाचरणी प्रार्थना. मी या निमित्त मालवणमध्ये, सावंतवाडीकडं, कोकणामध्ये एक मालवणी भाषेत बोललं जातं, देवाला साकडं घातलं जातं. बोला हे महाराजा, या Ambernathची इडापिडा टळू दे आणि Ambernathला चांगले दिवस येऊ दे, पाणी प्रश्न सुटू दे, वीज समस्या.
दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.